काय जाधव, इचलकरंजी नगरपालिका महानगरपालिका झाली म्हणजे नेमकं काय झालं?
काय नाही, नगरपालिकेचा बोर्ड निघून महानगरपालिकेचा लागणार.
बर. हम्म.
आणि काय, घरफाळा पाणीपट्टी वाढणार. काय खरं नाही बाबा.
मग खोटं काय आहे? <laughs> आता मला सांगा, आपल्या आबा आजोबांनी बांधलेली कौलारू घरं काढून आपण आर सी सी इमारती बांधल्या की नाही?
काळाबरोबर बदलच पाहिजे की.
तेच म्हणतोय मी. खासदार धैर्यशील माने साहेबांनी काळाची पावले बरोबर ओळखली आहेत. हे बघा, हातकणंगले लोकसभा मतदारसंघ नॅशनल हायवेशी जोडणं, नवीन एम I D C मंजुरी, ड्राय पोर्ट मंजुरी, इचलकरंजी शहराला महानगरपालिका करणं, ही सगळी प्रक्रिया म्हणजे भविष्याचा वेध घेऊन टाकलेली पावले आहेत.
ते ड्रायपोर्ट काय म्हणला?
ड्रायपोर्ट म्हणजे बंदर, मालाची आयात निर्यात करणारे केंद्र. थोडक्यात काय, आपल्या सर्वांना जागतिक बाजारपेठेशी जोडून आपल्या सर्वांचा सर्वांगीण विकास करण्याची ही प्रक्रिया आहे. महापालिका झाल्यामुळे केंद्र सरकारचा विविध स्तरावरील मोठा फंड इचलकरंजी शहराला मिळणार. रस्ते, लाईट, गटर्स यामुळे शहराचा कायापालट होणार. शहरांतर्गत व तीस किलोमीटर परिसरात महापालिकेची सिटी बस सेवा सुरू होणार. त्यासाठी धैर्यशील दादांनी पंचवीस इलेक्ट्रिक बसेस मंजूर करून आणलेत. दळणवळण सुलभ झालं की उद्योग वाढणार व उत्पन्नवाढीला चालना मिळणार. असे खूप फायदे भविष्यात आपल्याला दिसू लागतील.
म्हणजे आपलं इचलकरंजी शहर बदलणार म्हणा की.
हो,
हे पटलं हं आपल्याला. सुधारणा झालीच पाहिजे. यासाठी आपल्याला एक पाऊल पुढे टाकलंच पाहिजे.
पण त्यासाठी दूरदृष्टी असणारे खासदार धैर्यशील मानेंनाच आपण पुन्हा निवडून दिलं पाहिजे.
आमचं मत धैर्यशील माने साहेबांनाच, चिन्हालाच.
आणि त्यांच्या धनुष्यबाण चिन्हालाच.
हा.
देशहितासाठी मोदी सरकार, धैर्यशील मानेच आपला खासदार.